कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खालापूर तालुक्यातील गारमाळ येथील लक्ष्मण आखाडे आजपासून सहकुटुंब अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसलेले आहेत. होमगार्डमध्ये सेवेत असताना 2 वर्षांपूर्वी खालापूर टोल नाका येथे त्यांना अपघात झाला. तसेच अपघातात त्यांना आपला एक पाय देखील गमवावा लागला. त्यांना होमगार्ड म्हणून अपात्र ठरवण्यात आले. शासकीय सेवेत कर्तव्यावरती असताना अपघात झाल्याने आपल्याला शासकीय सेवेत नोकरीला घ्यावे किंवा रोजगाराचे साधन उपलब्ध करून द्यावे यासाठी त्यांनी मुख्यमंत्र्यांपर्यंत पाठपुरावा केला, परंतु त्याची दखल न घेतल्याने उपोषणाचा मार्ग पत्करावा लागल्याचं आखाडे यांनी सांगितलंय.
मी 2019पासून होमगार्डमध्ये कर्तव्यात होतो. 2022 साली माझं होमगार्डमध्ये असताना ऑन ड्युटी असताना अपघात झाला. अपघातामध्ये माझा डावा पाय निकामी होऊन मला कायमस्वरूपाचे अपंगत्व आले आहे. अपंगत्व आल्यामुळे मला ॲडिशनल SP सरांनी होमगार्डमध्ये अपात्र ठरवलं आहे. अपात्र ठरवल्यामुळे मला कुठल्याही आता होमगार्डमध्ये नोकरी मिळत नाही आहे आणि मला आता कुठे बाहेर स्वरूपात पण कुठे मला अपंगत्व आल्यामुळे कुठे मला नोकरी मिळत नाही आहे. तर आता मी घरी बसूनच उपचार घेत होतो. आता घरी <clears throat> मी पूर्ण बरा झालेला आहे. तर मला शासनाने कुठल्याही शासकीय स्वरूपात किंवा इतर कोणत्याही शासकीय स्वरूपात मला नोकरी द्यावी किंवा मला रोजगार उपलब्ध करून द्यावा. सर्व शासनांना पत्रव्यवहार केलेला आहे आणि मी <clears throat> पत्रव्यवहार करून मला कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही आहे. तर त्यामुळे मी आता 14 ऑगस्टपासून बेमुदत आमरण उपोषणाला बसणार आहे.